नांदगाव तालुक्यातील माणिकपुंज धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी चोरी. दुष्काळी परिस्थितीत पाणी चोरी, तहसीलदार यांनी केली कारवाई. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात सध्या भीषण पाणीटंचाई भेडसावत असताना त्यातच माणिकपुंज धरणातून येथील काही नागरिक पाणी चोरी करत असल्याचे दिसून येते. या माणिकपुंज धरणाच्या पाण्यावर नांदगाव तालुक्यातील अनेक गावे अवलंबून आहे. माणिकपुंज धरणातून मोटरच्या सहाय्याने पाण्याची चोरी होत असल्याचे नांदगाव तहसीलदार सुनील सौंदाने यांच्याकडे तक्रारी आल्याने जलसंपदा विभाग, महावितरण विभाग व नांदगाव पोलीस यांनी संयुक्तरित्या कारवाई करत पाण्याच्या मोटारी जप्त केल्या आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.
सध्या नांदगाव तालुक्यामध्ये सत्तेचाळीस गावं आणि दोनशे बावीस वाड्या पाडेवस्ती, एकोणपन्नास टँकर चालू आहेत आपल्याकडे. तर तालुक्याला प्रचंड पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माणिकपुंज धरणावर जे पाणी आहे त्या पाण्याच्या माध्यमातून आम्ही तालुक्याला पाणी पुरवठा करण्याचं नियोजन केलेलं आहे. परंतु आमच्याकडे अशा मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या की शेतकऱ्यांचा अवैध उपसा मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे ते पाणी संपूर्ण उन्हाळ्यापर्यंत तालुक्याला पुरेल असं वाटत नाही. म्हणून आज पोलीस विभाग, महसूल विभाग, त्यानंतर ग्रामविकास, एम एस सी बी आणि माणिकपुंज धरणाचे कार्यकारी अभियंता असे सर्व पथकासह आज रोजी आम्ही इथे कारवाईसाठी आलेलो आहोत आणि आता ज्या लोकांचा अवैध उपसा चालू होता त्यांच्या मोटारी जप्त करायची कारवाई करीत आहोत.